तर जय शिवराय मित्रांनो. तर त्या दिवशी आपण हिंगोलीत वेटला साकळ्या तर टाकल्या, पण कलर मारायचा राहिलाच आपला. तर त्या दिवशी ध्यान नाही राहिलं म्हणून काय झालं मित्रांनो, तर कलर आपण आणलाय ना डबल हिंगोलीहून जाऊ. आणि मी आणलाय ब्लॅक कलर. ब्लॅक कलर किती नंबर एक दिसते पहा आता आपल्या कुबोटाला. कलर तर मारणं झाला, पण आता पहा बरं आपलं कुबोटा किती नंबर एक दिसायला. हा जीवा ते जाऊ द्या, पण आपण वखर आणला हिंगोलीहून स्वस्तिकवाल्याजवळून. वखरले नंबर एक आहे बरं का, याची पाच तर लय जबरदस्त आहे. आणि आपल्याकडे दोन चार अवजार आहेत बरं का, बेडपाडाचा आहे, फंटी आहे, पेरणी यंत्र आहे, नागर आहे आणि आपला कुबोटा आहे. आणि आपल्या गुलाबाच्या फुलाला फुलं बघा ना किती नादर लागले, तर मस्त लगे मस्त डुलू लाग. आणि ही पहा आपली तूर, दोन फवारण्या झाल्या तिच्या, तेव्हा आता ही डुलायली पहा ना. आणि आज खुडाच्यात आपल्याला झेंडूच्या कळ्या, आणि मग काय आपल्या चारशे ऐंशीच्या स्पीडनं चाल दिलं सन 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 लगे. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओत. पप्या वाजव आता.
नशे में जिंदगानी है, रगों में भी रवानी है, बड़ी पागल दीवानी है, जवानी तो जवानी है.